शंकरनगर अकलूज येथे अखिल भारतीय त्रिमूर्ती चषक व वजनगट कुस्ती स्पर्धेचे आयोजन. नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News. Akluj येथे कुस्तीप्रेमींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती आणि प्रताप क्रीडा मंडळ शंकरनगर अकलूज यांच्या वतीने अखिल भारतीय त्रिमूर्ती चषक कुस्ती स्पर्धा व वजनगट कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही भव्य स्पर्धा शिवतीर्थ आखाडा, शंकरनगर, अकलूज येथे दिनांक बारा, तेरा आणि चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पार पडणार आहे. या स्पर्धेच्या अनुषंगाने सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जयंती समारंभ समितीचे अध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील, अकलूज नगर परिषदेचे नूतन नगरसेवक आणि स्पर्धा प्रमुख सयाजीराजे मोहिते पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. ही स्पर्धा जयंती समारंभ समितीचे संस्थापक जयसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील, प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा कु स्वरूपाराणी मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्रिमूर्ती कुस्ती स्पर्धेचे स्पर्धा प्रमुख सयाजीराजे मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. यावेळी बोलताना सयाजीराजे मोहिते पाटील म्हणाले, ही स्पर्धा सत्तेचाळीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रासह परराज्यातील राष्ट्रीय स्तरावरील नामांकित मल्ल सहभागी होत असतात. त्रिमूर्ती केसरी खुल्या गटासाठी बक्षिसे पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक त्रिमूर्ती केसरी चषक व दोन लाख रुपये, द्वितीय क्रमांक दीड लाख रुपये, तृतीय क्रमांक एक लाख रुपये, चतुर्थ क्रमांक पन्नास हजार रुपये. तर वजनगट कुस्ती स्पर्धेसाठी पंचवीस ते पंच्याऐंशी किलोपर्यंत एकूण पंधरा वजनगट असून विजेत्या व पराजित मल्लांनाही भव्य बक्षिसे दिली जाणार आहेत. यावेळी माहिती देताना वसंतराव जाधव म्हणाले, दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत मल्लांनी आपली वजने शिवतीर्थ आखाड्यात द्यावीत. बारा जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता स्पर्धेचे उद्घाटन समितीचे अध्यक्ष मदनसिंह मोहिते पाटील आणि स्पर्धा प्रमुख सयाजीराजे मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. चौदा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि आमदार उत्तमराव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. या पत्रकार परिषदेस प्रताप क्रीडा मंडळाचे उपाध्यक्ष पोपटराव भोसले पाटील, सचिव बिभीषण जाधव, अरविंद वाघमोडे, दादासाहेब कोकाटे, उमेश भिंगे, बाळासाहेब सावंत, रामचंद्र मिसाळ, सुहास थोरात, सतीश शेखर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कुस्तीप्रेमींसाठी पर्वणी ठरणाऱ्या या भव्य अखिल भारतीय त्रिमूर्ती चषक कुस्ती स्पर्धेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. महर्षी डिजिटल न्यूजसाठी सागर खरात, अकलूज.